नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. केटीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. लवकरच होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी येथे आयोजित शिवसेनेच्या मेळाव्यात पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी काम न करणाऱ्यांची केली कान उघडणी. रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर तालुक्यातील ओणी येथे आयोजित कोकण मराठी साहित्य संमेलन उत्साही वातावरणात संपन्न. 7 जानेवारी रोजी रत्नागिरी येथे आयोजित मॅरेथॉन स्पर्धेला मिळत आहे अभूतपूर्व प्रतिसाद, प्रसाद देवस्थळी यांचं प्रतिपादन. आणि शिवसेनेच्या वतीनं आयोजित मेळाव्यामध्ये उदय सामंत, रवींद्र फाटक आणि सदानंद चव्हाण यांनी केली जोरदार बॅटिंग. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
मानव कल्याण, देशहित आणि सुशिक्षित समाज हे राजकारणाला प्राधान्य देणारे उत्तम उदाहरण म्हणजे आमचे नेते आणि प्रेरणास्थान भावी खासदार आणि केंद्रीय मंत्री माननीय श्रीयुत किरण उर्फ भैया शेठ सामंत. आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
शुभेच्छुक श्रीयुत साहिल पठाण, अध्यक्ष, शहर प्रमुख अल्पसंख्याक सेल रत्नागिरी आणि प्रभाग क्रमांक 9 चे सर्व कार्यकर्ते आणि मित्रपरिवार.
जन्म दिवस पर देते हैं तुमको हम बधाई। जीवन का हर एक लम्हा हो तुमको सुखदाई। जीवन का हर एक लम्हा हो तुमको सुखदाई। धरती सुखदाई हो अंबर सुखदाई, जल सुखदाई हो पवन सुखदाई।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. लवकरच होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचा मेळावा रत्नागिरी येथे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साही वातावरणात पार पडला. आज पक्षाला शिस्तीची गरज आहे, तसंच आपले नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राज्यभर जोमाने काम करीत आहेत असं पालकमंत्री नामदार उदय सामंत म्हणाले आणि नेते आणि कार्यकर्त्यांची त्यांनी कान उघडणी केली.
की महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघ हा शिवदूत करण्यामध्ये एक नंबरला आलेला आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मला असं वाटतं की शिवदूत नेमत असताना मुख्यमंत्री महोदयांची टीम देखील आज माझ्यासोबत आहे. त्यांनी मला त्रास दिला, मी तुम्हाला त्रास दिला, पण या त्रासातनं एक महाराष्ट्रातली आदर्शवत संघटना रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघामध्ये उभी राहिली. मी याचा उल्लेख सुरुवातीला एवढ्यासाठीच करतोय, अनेक तालुका प्रमुखांना कदाचित कटू वाटेल, परंतु प्रत्येक तालुका प्रमुखानं, प्रत्येक शहर प्रमुखांना आता ही मोहीम पुढच्या 2-4 दिवसामध्ये हाती घेतली पाहिजे. आणि हाती घेत असताना मला तालुका प्रमुखांना एक विनंती करायची आहे की त्यांनी संघटनेचे नियम आणि अटी देखील पाळल्या पाहिजेत. मला वाटतंय म्हणजे इकडे मीटिंग, मला वाटते म्हणून तिकडे मीटिंग, मला वाटते म्हणून मीटिंगच करायची नाही. मला असं वाटतं की जिल्हा प्रमुख साहेब आता कुठेतरी कठोर निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. नाहीतर आपण शिंदे साहेबांना फसवत नाही आहोत, आपण स्वतःला फसवतो. पदाधिकारी म्हणून काम करत असताना आज महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय, हे आपण मानानं आणि सन्मानानं सगळ्यांना सांगायला जातो.
पण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री दिवसभरामध्ये 20 तास काम करतात हे आपण फक्त भाषणामध्ये सांगतो आणि आपण किती काम करतो याचं थोडं जरा आत्मचिंतन माझ्यासकट सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. मगाशी आमच्या संपर्क प्रमुखांनी सांगितलं की काल आम्ही सिंधुदुर्गामध्ये होतो, त्याच्यानंतर राजापूरमध्ये देखील होतो, रात्री मी लेट लांजाची देखील मिटिंग घेतली. मला असं वाटतं की आपण झोकून देऊन काम करण्याची गरज आहे आणि संघटनेसाठी काम करण्याची गरज आहे, शिवसेना आणि धनुष्यबाणासाठी काम करण्याची गरज आहे. दीपकजी नागले आज तालुका प्रमुख असतील, अशफाक हाजूद इथं असतील, सौरभ खडपे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील. ठीक आहे, तुम्ही प्रामाणिकपणाने सगळे काम करताय. लांजामध्ये गुरुप्रसाद देसाई असतील, राजू कुरूप असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, हे प्रामाणिकपणाने काम करतायत, परंतु त्याचं आउटपुट काय याचा अभ्यास देखील थोडा पदाधिकाऱ्यांनी करणं गरजेचं आहे.
नरेंद्र मोदी हे पुन्हा पंतप्रधान होण्यासाठी शिवसेनेने एकजुटीने काम करायला हवे असं आवाहन माजी आमदार सदानंद चव्हाण यांनी केलं.
यांना लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं मार्गदर्शन करण्यात येणार आहे आणि त्याची तयारी आपण सर्वजण, कारण आपल्याला वेळ फार कमी आहे आणि परंतु आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना पुनश्च एकदा पंतप्रधान करावं, आपलं NDAचं सरकार यावं, याच्यासाठी महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर आपल्याला खासदार निवडून गेले पाहिजे आणि त्याच्यामध्ये शिवसेनेचा सिंहाचा वाटा पाहिजे. अशा पद्धतीचं आपले पक्षनेते आणि मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांचं त्यांनी विडाच उचललेला आहे आणि त्या दृष्टीनं आत्तापासून त्याची सुरुवात करावी. आपल्या शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत किंबहुना शेवटच्या नागरिकापर्यंत आपल्या सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या योजना, चांगल्या चांगल्या योजना त्या महिलांसाठी असोत, सर्वसामान्यांसाठी असोत, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी असो, त्या योजना आपल्या तळागाळापर्यंत लवकरात लवकर पोहोचल्या पाहिजेत आणि त्याचं रूपांतर एक चांगलं सरकार म्हणून, महाराष्ट्राचं चांगलं सरकार म्हणून आपल्या मतदानामध्ये त्याचं रूपांतर झालं पाहिजे.
बऱ्याच दिवसांनंतर रत्नागिरी येथे आयोजित शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी जोरदार बॅटिंग करीत उपस्थित नेते आणि कार्यकर्त्यांना निवडणुकीला सामोरे जाण्यास सज्ज राहावे असं सांगितलं.
तिकिटाची मागणी केलेली आहे, पण प्रत्येक उमेदवारानं काय सांगितलंय की एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा रवींद्र चव्हाण असतील, बावनकुळे असतील किंवा सगळे नेते मंडळी असतील, नितेशजी असतील, निलेश राणे असतील, नारायणराव राणे असतील, हे एक मतानं जे उमेदवार ठरवतील तोच लोकसभेचा उमेदवार आहे. मी ठरवेन तो लोकसभेचा उमेदवार, ही प्रथा कुठेही नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की 2-3 उमेदवार आपल्या पक्षाकडनं जे इच्छुक आहेत त्यांनी काय सांगितलं की आम्हाला नेते मंडळी सांगतील तो आदेश आम्हाला मान्य आहे. त्याच्यामुळे हीच पद्धत प्रत्येक उमेदवारीला इच्छुक असलेल्या माणसांनी असली पाहिजे. त्याच्यामध्ये प्रथा वाईट पडतील आणि त्या प्रथेतनं असं निष्पन्न होईल, प्रत्येक घराघरात शिवसेनेचा उमेदवार तयार होईल आणि मग आपापसामध्ये भांडणं होतील. त्याच्यामुळे खासदारकीचे उमेदवार असतील, आमदारकीचे उमेदवार असतील, जिल्हा परिषदेचे उमेदवार असतील, नगरपालिकेचे उमेदवार असतील, हे आपण काहीतरी अधिकार शिंदे साहेबांना ठेवूया. सगळेच जर आपण घेतले तर मुख्य नेते म्हणून आपण शिंदे साहेबांकडनं काय अपेक्षा करायचं याचं देखील आत्मचिंतन <clears throat> आपण सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. मी शिवदूतचा मुद्दा या ठिकाणी सांगितला. शिवदूत आपण नक्की कधी करणार आहोत हा देखील मुहूर्त ठरला पाहिजे. मला तर कधी कधी आश्चर्य वाटतं, मी ज्यावेळी चव्हाण साहेब दौऱ्यावर असतो, तुम्ही दौऱ्यावर असता, रवी पाठक साहेब दौऱ्यावर असतात, राहुलजी तुम्ही कधी कधी दौऱ्यावर असतात, माझे मोठे बंधू किरण सामंत ज्यावेळी दौऱ्यावर असतात, सगळे कार्यकर्ते म्हणजे मी पुढच्या निवडणुकीमध्ये 1.5 लाख मतांना निवडून आलोय, हे आताच फायनल झालेलं आहे. काही लोक 50,000 निवडून आलेले आहेत, हे तोंडी फायनल झालेलं आहे. माझ्या बंधुराजांकडे काही लोक जातात, ते म्हणतात तुम्ही देखील निवडून आलेला आहे, सगळं बरोबर आहे, पण सांगणाऱ्यांच्या तालुक्यामध्ये शिवदूत किती आहेत, सांगणाऱ्यांच्या तालुक्यामध्ये शाखा प्रमुख किती आहेत, याचा अनालिसिस देखील जिल्हा प्रमुख साहेब आपण करणार आहोत की नाही. आपण फसवूया नको. माझं मत आहे की संघटना म्हणून जर आपण कमी असू तर आम्ही कमी आहोत हे एकनाथ शिंदे साहेबांना सांगू, पण जर ताकद आपली आहे ती बाकीच्यांपेक्षा मोठी ताकद आहे ही दाखवण्याची जबाबदारी देखील आपल्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून फिरताना काही जबाबदारी फक्त जिल्हा प्रमुखांची नाही, सदानंद चव्हाण साहेबांची नाही. मला तर आश्चर्य वाटतं की रवी पाठक साहेब 6-6, 7-7 वेळा मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये येत आहेत, त्यांची एकट्याची नाही. मी अनेक ठिकाणी सांगितले की आम्ही जरी 18-18, 20-20 तास काम करत असलो तरी पदाधिकाऱ्यांनी दिवसातला 1 तास द्या, पण तो नाक्यावरचा नको. तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील नाके भरपूर आहेत. तुम्ही राजापासून खारेपाटणपासून सुरू करा, खारेपाटणचा पहिला नाका आहे, राजापूरचा दुसरा नाका आहे, लांजाचा तिसरा नाका आहे, साठवलेला जातो तो आहे ना तिथे तिथं आहे. पुढे गेलात की देवदे फाटा आहे. नाक्यावरच्या चर्चा अजिबात नको आणि नाक्यावरच्या चर्चेनं काही उमेदवार निवडून येणार नाही.
8 जानेवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राजापूर येथे येऊन मेळावा घेणार असल्यानं रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नेते आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन माजी आमदार रवींद्र फाटक यांनी केलं आहे.
आम्ही कालपासूनच उदयजी सामंत आणि सिंधुदुर्ग रत्नागिरी दौरा चालू केला आहे. सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब हे 8 तारीखला आपल्या लोकसभेच्या माध्यमातून राजापूरला जाहीर सभेसाठी येत आहेत आणि 8 तारीखला सकाळी 11 वाजता राजापूरमध्ये ही सभा होणार. रात्रीच आम्ही उदय सामंत आम्ही ग्राउंडची पाहणी केली, राजापूर लांजामध्ये मिटिंग केल्या, काल संध्याकाळी सिंधुदुर्गामध्ये मिटिंग केल्या आणि त्याच्या माध्यमातून आपली ही मिटिंग आणि शिवदूत मेळावा हा एकदम या लोकसभेसाठी महत्त्वाचा आहे. म्हणून आज उदय सामंत आपल्या भाषणात बोलतीलच, पण आम्हाला वाटतंय की जे शिवदूत आहेत या शिवदूत तर असणारच त्या मिटिंगला, पण जास्तीत जास्त कार्यकर्ते आपल्या या सभेसाठी उपस्थित राहायला पाहिजे. आणि हे सेंटरला सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या सेंटरला आम्ही राजापूर हे गार्डन एक मैदान फायनल केलेलं आहे. सकाळी 11 वाजता शिंदेसाहेब आपल्या सभास्थानी येतीलच, पण आपल्याला लवकरात लवकर तिथे सगळ्या लोकांनी यायचं आहे आणि ही मीटिंग आपल्याला सक्सेसफुल करायची आहे. आणि मीटिंग करत असताना आपले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले पाहिजे. प्रत्येक जिल्हा परिषद वाईज, पंचायत समिती वाईज आपल्याला सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला जिल्हा प्रमुख सन्माननीय पालकमंत्री आदेश देतीलच, पण प्रत्येक ठिकाणी गाडी बसेस निघाल्या पाहिजे आणि ते पोचलं पाहिजे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जागा आपल्याला मिळावी म्हणून प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे शिवसेनेच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी सतर्क राहणं जरुरीचं आहे, असं रवींद्र फाटक म्हणाले.
हे बघा, मला आता आम्ही 2 दिवस दौऱ्यामध्ये आहेतच इथे, पण आज सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याविषयी जाहीर केल्यानंतर शिवसंकल्प अभियान महाराष्ट्रामध्ये होते, प्रत्येक जिल्ह्याला शिंदेसाहेब भेट देणार आहेत. आज जिथे लोकसभेच्या आपल्या शिवसेनेचे उमेदवार आहेत तिथे पहिल्या मीटिंग होते आणि तिथे होत असताना आपण ही लोकसभा मागतोय आणि आपला शिवसेनेचा उमेदवार असला पाहिजे आणि शिवसेनेचा उमेदवार जिंकला पाहिजे, या माध्यमातून आपल्याला सर्वांना पुढाकार घेतला पाहिजे. आणि या 8 तारीखच्या मीटिंगमध्येच असं जाहीर होईल की शिवसेनेचाच उमेदवार जिंकेल असं आपल्याला शिंदे साहेबांच्या माध्यमातून दाखवलं. आणि ही सर्व तयारी उदय सामंत असतील, मी असेल, किरण सामंत असतील किंवा केसरकर एवढा होणार नाहीये. इथले जिल्हा प्रमुख होते असे काय की चव्हाण साहेब आहेत म्हणून होणार नाहीये. सर्व आपल्या लोकांची ताकद असली पाहिजे आणि ही ताकद असेल तरच सक्सेसफुल होऊ शकतं असं मला वाटतंय. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की आपण येत्या 8 तारीखला बघा, उदय सामंत पण सर्वच आम्ही आहेत ते, पण 8 तारखेनंतर पुन्हा दौरे लागणार आहेत आणि इलेक्शनचा आता मला वाटतं 60-50 दिवसावरती आलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाचं उदय सामंत जसं बिझी आहे, सर्वच बिझी आहेत, पण तुमची महत्वाची भूमिका असणार आहे. तुम्ही स्वतःही उमेदवार म्हणून सगळेजण आपापल्या विभागामध्ये काम केलं तर हे आपण सक्सेसफुल करू शकतो.
आणि आता पाहूया पालकमंत्री नामदार उदय सामंत, माजी आमदार सदानंद चव्हाण आणि माजी आमदार रवींद्र फाटक यांनी रत्नागिरी येथे आयोजित मेळाव्यात केलेल्या भाषणाचे काही अनकट चित्रीकरण.
फील्डवर काम करणं गरजेचं आहे. आणि मला दुसरी एक विनंती करायची आहे, प्रामाणिकपणाने विनंती करायची आहे की ज्यांना राजकारणासाठी राजकारण करायचं आहे त्यांनी स्वतःहून थांबलेलं चांगलं.
कारण आपल्याला जागा जिंकायची आहे, आपल्याला एक एक जागा महत्वाची आहे, आपल्याला 48च्या 48 लोकसभा मतदारसंघ जिंकायचे आहेत आणि नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करायचा विडा जो एकनाथ शिंदे साहेबांनी उचललेला आहे त्याचं आपल्याला समर्थन केलं पाहिजे.
फ्रेम चालू आहे, बाईट इथेच होईल, त्यामुळे तुम्ही सगळेजण इथे या. कॅमेरा हलणार नाही आताच सांगतो. असं सगळ्यांना निरोप देतो.
आणि म्हणून मी पदाधिकारी झालो तर माझ्या उजव्या बाजूचा पदाधिकारी पाहिजे, माझ्या डाव्या बाजूचा पदाधिकारी पाहिजे, हे जरा सगळ्यांनी थांबवलं पाहिजे.
सगळ्यांना निरोप असा दे, बाईट इथेच होईल, कॅमेरा हलणार नाही, फ्रेम चालू आहे.
आणि सगळ्यांनी एक दिलाने जर आपण काम केलं तर मला पूर्ण खात्री आहे की पाचीच्या पाची आपले जे आमदारकीचे उमेदवार आहेत खेडपासून राजापूरपर्यंतचे, हे सगळेच्या सगळे शिवसेना पक्षाचे निवडून येतील आणि एकनाथ शिंदे साहेब जो जो कोण सर्वसामान्य माणूस येईल तो तो निवडून आणण्याची जबाबदारी पालकमंत्री या नात्यानं माझी आहे, परंतु आपण काम करणं गरजेचं आहे.
धन्यवाद.
मला वाटतं माझ्यासमोर आपल्याला या प्रत्येक मतदारसंघामध्ये काही निरीक्षक पाठवलेले आहेत, काही मुख्यमंत्री सहाय्य आमच्या लोककल्याण यामधून काही या ठिकाणी लोक काम करतायत, त्यांच्याकडे त्यांचे रिपोर्ट तयार आहेत. बऱ्याचशा ठिकाणी पाहिजे त्याप्रमाणे पदाधिकारी, बूथ प्रमुख किंबहुना शिवदूत याची नियुक्त्या झालेल्या नाहीत. अशा पद्धतीचं रिपोर्ट आहे. ते आपल्याला लवकरात लवकर नियुक्त्या करून आपल्याला मतदानासाठी सज्ज व्हायचं आहे. मतदान नुसतं करून नाही, आपल्याला आपला खासदार या आपल्या मतदारसंघातील निवडून आला पाहिजे याच्यासाठी कंबर कसायची आहे. आणि त्याच्या तयारीसाठी म्हणून आपल्याला या ठिकाणी आपल्या मंत्री महोदय आणि रवींद्र फाटक साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत.
साठी आपण येत्या लोकसभेला जिल्हा परिषद, लोकसभेच्या नंतर जिल्हा परिषद असेल, जिल्हा परिषदेनंतर विधानसभा असेल, हे सर्व इलेक्शन ह्या 24ला असणार आहे. या 24 मध्ये आपल्याला सर्व इलेक्शनला जायचं आहे. जसं आता लोकसभेचा उमेदवार असेल, विधानसभेचा उमेदवार असेल, त्याचप्रमाणे नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या इलेक्शनला पण आपल्याला समोर जायचं आहे. म्हणून हे तुम्हाला सांगतो, शिवदूत प्रमुख यादीवरती प्रत्येक ठिकाणी असले पाहिजे. शिवदूत 20 बोलतो आम्ही, म्हणतो मुंबईमध्ये उदयजी सामंत प्रत्येक पेजवरती एक प्रमुख आहे आमच्याकडे, प्रत्येक पेज प्रमुख असतो, म्हणजे पान प्रमुख, म्हणजे एका यादीवरती या पानावरती 50 माणसं असते, 50 वरती एक आम्ही त्याची आखणी करतोय. पण ह्या दृष्टिकोनाने आम्हाला वाटतं की शिवदूत प्रत्येक यादीवरती 20 लोक तयार झाले, त्याच्यामध्ये जर महिला 10 असतील, पुरुष 10 असतील, तर आपल्याला प्रत्येक यादीवरती काम करता येणं सोपं होईल. आणि मग उद्या इलेक्शन आल्यानंतर त्या 20 लोकांमध्ये आपण कॉन्टॅक्ट करू शकतो.
रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर तालुक्यातील ओणी या ठिकाणी कोकण मराठी साहित्य संमेलनाला उत्साही वातावरणात सुरुवात झाली आहे. संयोजकांतर्फे उपस्थित मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं.
ज्येष्ठ साहित्यिक दी. बा. पाटील, ज्येष्ठ विचारवंत उत्तम कांबळे, नमिता कीर आदी मान्यवर या साहित्य संमेलनामध्ये सहभागी झाले होते.
तमाम साहित्यप्रेमी बंधू भगिनी, आजचा कोकण मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी सुरुवातीला मला ज्ञानेश्वर माऊलींच्या संत ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटल्याप्रमाणे अजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला. आज या कोणीसारख्या ग्रामीण भागामध्ये कोकण मराठी साहित्य संमेलन साजरं होणं, संपन्न होणं हा खरोखरच एक सोनियाचा दिवस आहे असं मी मानतो सर. आणि त्यानिमित्ताने आज आपल्या इथे अमृताचा वर्षाव होतो आहे आणि आपल्यासारख्या दिग्गज अशा साहित्यिकांच्या रूपाने आम्ही आपल्यामध्ये हरीचा साक्षात्कार होतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
आणि ते यशस्वी करणं सोपं काम नाही. परंतु माझ्या सुप्त मनात साहित्य संमेलन घ्यावं असं कुठंतरी होतं. कारण 2007 साली मी मुंबई सोडून गावी आल्यानंतर कोकण मराठी साहित्य परिषदेची राजापूर शाखा सुप्रसिद्ध बालसाहित्यिक मदन हजेरी आणि प्राध्यापक मिरगुले सर यांच्या साहाय्याने स्थापन केली.
शालेय विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर केलं. कोकण कोस्टल मॅरेथॉनच्या माध्यमातून 7 जानेवारी रोजी रत्नागिरी येथे आयोजित मॅरेथॉन स्पर्धेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळत असल्याची माहिती प्रसाद देवस्थळी यांनी दिली आहे.
15 ऑगस्टपासून या कोकण कोस्टल मॅरेथॉनची आपण नावनोंदणी सुरुवात केली. विविध भारतातल्या रनर्सशी बोलल्यानंतर ही तारीख आपण ठरवली 7 जानेवारी 2024 आणि 15 ऑगस्टपासून आजपर्यंत झालेल्या या नावनोंदणीमध्ये जवळपास 1300हून अधिक धावपटूंनी नावनोंदणी केलेली आहे आणि त्यामुळे 7 जानेवारी 2024 रोजी आपली रत्नागिरी धावनगरी होणार आहे. या 1300पैकी जवळपास 400 ते 500 धावपटू हे कोकणाबाहेरचे आहेत. तर त्यामुळे साधारण मारुती मंदिरपासून मांडवीपर्यंतची जेवढी हॉटेल आहेत ही या सगळ्या रनर्समुळे हाऊसफुल झालेली आहे. कोकणामधले जे 800 ते 900 रनर्स आहेत ते सुद्धा रत्नागिरी तालुका असेल, लांजा तालुका असेल, चिपळूण, संगमेश्वर, राजापूर, त्याचप्रमाणे गुहागर, दापोली इथून मंडणगड इथून सगळे रनर्स येणार आहेत, सिंधुदुर्गामधून रनर्स येणार आहेत, त्याचप्रमाणे रायगडमधून देखील चांगल्या एंट्री आपल्याला आलेल्या आहेत. अख्ख्या महाराष्ट्रातनं, अख्ख्या भारतातनं येणारे हे धावपटूंची चांगली व्यवस्था व्हावी यासाठी रत्नागिरी शहर असेल आणि आजूबाजूची जी 9 गावं आहेत त्याच्यामध्ये नाचणे असेल, पोमेंडी असेल, सोमेश्वर असेल, चिंचखरी, वेसुर्ले, कोळंबे, फणसोप, भाटे या सर्व गावातील ग्रामस्थ लगबगीने तयारीला लागलेले आहेत आणि एक अतिशय चांगला अनुभव 7 जानेवारी 2024च्या माध्यमातून रत्नागिरी संपूर्ण जगाला देणार आहे. आणि this is just a beginning. 7 जानेवारी 2024 नंतर दुसरी एडिशन जी आहे ती 5 जानेवारी 2025ला होणार आहे आणि तेव्हा आपल्या सगळ्यांचं टार्गेट आहे 3000 धावपटू रत्नागिरीमध्ये आणण्याचं.
7 जानेवारी रोजी रत्नागिरी धावनगरी होणार असल्याचं प्रसाद देवस्थळी म्हणाले आणि त्यांनी मॅरेथॉन स्पर्धेविषयी सविस्तर माहिती पत्रकारांजवळ बोलताना दिली.
आणखीन एक महत्त्वाची गोष्ट या मॅरेथॉनच्या बाबतीतली अशी आहे की हिडन जेम्स जे आहेत रत्नागिरीतले, जे ज्याला आपण रत्ननगरी म्हणतो, पण जे अनसंग हिरोज आहेत, लांजातले आपले निलेश कुळे असतील किंवा सिंधुदुर्गातले प्रसाद कोरगावकर असतील, हे बाहेर जाऊन या मॅरेथॉन जिंकून आलेले आहेत आणि पोडियम फिनिशर आहेत, पण समहाऊ ते आपल्या सर्वसामान्य रत्नागिरीकरांपर्यंत पोहोचले नव्हते. त्यांना आपण इव्हेंट अँबॅसेडर केलं आहे आणि त्यांच्यासारखे अनेक इव्हेंट अँबॅसेडर भारतामधून या इव्हेंटचे आहेत. हे इव्हेंट अँबॅसेडरच्या माध्यमातून ही स्पर्धा जास्तीत जास्त जणांपर्यंत आपण पोहोचवतोय आणि केवळ स्पर्धात्मक स्वरूप आपण ह्याला दिलेलं नाही आहे, तर पर्यटनाच्या अँगलनेही आपण ही स्पर्धा घेतोय. एक चांगलं मेडल जे आंब्याच्या आकाराचं आहे, एक चांगला टी शर्ट ज्याच्यावरती रत्नागिरीची स्कायलाईन आहे, या सर्व गोष्टी आपण रत्नागिरी प्रमोट करण्यासाठी म्हणून या मॅरेथॉनचा उपयोग करतोय. त्यामुळे स्पोर्ट्स आणि टुरिझम हातात हात घालून या कोकण कोस्टल मॅरेथॉनच्या माध्यमातून सर्व जगापुढे रत्नागिरीकरांना नेणार आहेत. आणि यासाठी पर्यटन संचालनालय महाराष्ट्र राज्य, सन्माननीय पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा, त्याचप्रमाणे सर्वसामान्य रत्नागिरीकर असेल, हॉटेल असोसिएशन असेल, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन असेल, रत्नागिरी जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन असेल, या सर्वांचं एक भरीव सहकार्य या मॅरेथॉनला मिळालेलं आहे. आणि म्हणून या मॅरेथॉनला असं संबोधलं जातंय, कोकणवासियांनी कोकणवासियांची रत्नागिरीमध्ये जगासाठी आयोजित केलेली मॅरेथॉन.
याप्रसंगी संदीप तावडे, डॉक्टर नितीन सनगर, महेश सावंत, सुहास ठाकूरदेसाई, कौस्तुभ सावंत, सचिन नाचणकर, आशिष पावसकर उपस्थित होते. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. लवकरच होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी येथे आयोजित शिवसेनेच्या मेळाव्यात पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी काम न करणाऱ्यांची केली कान उघडणी. रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर तालुक्यातील ओणी येथे आयोजित कोकण मराठी साहित्य संमेलन उत्साही वातावरणात संपन्न. 7 जानेवारी रोजी रत्नागिरी येथे आयोजित मॅरेथॉन स्पर्धेला मिळत आहे अभूतपूर्व प्रतिसाद, प्रसाद देवस्थळी यांचं प्रतिपादन.
आणि शिवसेनेच्या वतीनं आयोजित मेळाव्यामध्ये उदय सामंत, रवींद्र फाटक आणि सदानंद चव्हाण यांनी केली जोरदार बॅटिंग. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.